Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक मुंबई महामार्गावरील आडगाव दत्त मंदिराजवळ आयशर ट्रक आणि मारुती ब्रिझा या दोन वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. या अपघातात नाशिकच्या सिडको परिसरातील चार जणांचा जागीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आयशर चालक विरुद्ध दिशेने येत असताना समोरून येणाऱ्या ब्रिझा कारने आयशरला समोरून धडक दिल्याने हा अपघात घडला आहे. या अपघातात गाडीतील मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडून होते, तर मारुती ब्रिझा गाडीचा अक्षरशः चेंदामेंदा झाला होता. या भीषण अपघाताची दृश्य मन हेलावून टाकणारी आहेत. दरम्यान या अपघाताची माहिती मिळताच आडगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचा पुढील तपास सुरू आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.